शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
अशोका मेडिकवर हॉस्पिटल, नाशिक यांना एम डी आर एस सी तर्फे C O E A W R ही मान्यता प्रदान करण्यात आली आहे. या मान्यतेमुळे अशोका मेडिकवर हॉस्पिटलला ए डब्ल्यू आर सर्जरी आणि हर्निया सर्जरी या क्षेत्रातील उत्कृष्ट सेवेसाठी सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणून अधिकृत ओळख मिळाली आहे. ही मान्यता एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पुढील दोन वर्षांच्या कालावधीसाठी लागू राहणार असून उत्तर महाराष्ट्रातील आरोग्यसेवा क्षेत्रासाठी ही अत्यंत अभिमानास्पद बाब आहे.
येस, नमस्कार. मी डॉक्टर संदीप सबनीस. मी अशोका मेडिकवर हॉस्पिटल येथे जनरल आणि जी आय सर्जरीमध्ये डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे. आज आपल्या हॉस्पिटलला सेंटर ऑफ एक्सिलन्स म्हणजे एक अतिउच्च अ, असं श्रेणीचं नामांकन ॲबडॉमिनल वॉल रिकन्स्ट्रक्शन आणि हर्निया सर्जरी, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे हर्निया सर्जरी आणि वॉल रिकन्स्ट्रक्शनच्या सर्जरी ज्या आहेत, त्या सर्जरीमध्ये अ, उच्चस्थ गुणवत्ता प्राप्त अ, आपण सेंटर आहोत असं नामांकन मिळालेलं आहे. या संदर्भात अ, आपण सर्व इथे आलात, अ, मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
Sir, obesity.
आज आपण इथे ओबेसिटी क्लिनिकचं पण सुरुवात करणार आहोत. ह्याच्यामध्ये ओबेसिटीची सगळी कारणीमीमांसा, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट ऑप्शन्स, ज्याच्यामध्ये डायटरी ॲडव्हाईस, ज्याच्यामध्ये एक्सरसाइज किंवा व्यायामासंबंधी ॲडव्हाईस, ज्याच्यामध्ये मेडिकेशन्स किंवा इंजेक्टेबल, ज्याला आपण इंजेक्शन्स म्हणतो, ज्याच्यामुळे वजन कमी होतं, आणि त्याच्यासोबतच सर्जिकल आणि एंडोस्कोपिक ऑप्शन्ससुद्धा आपण इथे पेशंट्सना प्रोव्हाइड करणार आहोत. त्यामुळे हे एक पहिल्या प्रकारचं असं सेंटर नाशिक आणि नॉर्थ महाराष्ट्र रिजनमध्ये असणार आहे, ज्याच्यामध्ये लठ्ठपणाशी संबंधित सर्व आजार, त्यांचं निदान आणि त्यांचं उपचार इथे होऊ शकणार. Thank you.
ही मान्यता प्रामुख्याने अशोका मेडिकवर हॉस्पिटलचे ज्येष्ठ गॅस्ट्रो इंटेस्टायनल सर्जन डॉक्टर संदीप सी सबनीस यांच्या नेतृत्वाखाली ए डब्ल्यू आर आणि हर्निया शस्त्रक्रियांच्या क्षेत्रात करण्यात आलेल्या सातत्यपूर्ण, उच्च दर्जाच्या आणि रुग्ण केंद्रित कामगिरीबद्दल देण्यात आली आहे. त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये डॉक्टर प्रखर गुप्ता, डॉक्टर उर्विक पाटील, डॉक्टर हेमंत बागुल यांचा मोलाचा सहभाग असून हॉस्पिटलचे भूलतज्ज्ञ, ऑपरेशन थिएटर टीम आणि नर्सिंग स्टाफ यांच्या उत्कृष्ट टीम वर्कमुळे ही कामगिरी शक्य झाली आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.